नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर मी आदित्य मंगल तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. मित्र हो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण लोहगड किल्ल्याबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तीन हजार चारशे फूट अंतरावर वसलेला हा किल्ला, समुद्रसपाटीपासून तीन हजार चारशे फूट अंतरावर वसलेला हा किल्ला महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यात लोणावळाजवळ स्थित आहे. या किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व, पहिले हा किल्ला निजाम मुघलाच्या ताब्यात होता. सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी निजामकडून हा किल्ला जिंकून घेतला आणि सोळाशे पासष्टपर्यंत महाराजांच्या ताब्यात हा किल्ला होता. सोळाशे पासष्टमध्ये पुरंदरचा तह झाला आणि हा किल्ला मुघलांना द्यावा लागला. परंतु सोळाशे सत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला परत जिंकून घेतला. हा किल्ला अतिशय महत्त्वाचा किल्ला आहे. किल्ल्यामध्ये अस्त्रशस्त्र, गोळा बारूद आणि अन्नधान्याचे भंडार साठवून ठेवायचे. या किल्ल्यामध्ये एक विंचू कट्टा आहे, जो दुरून बघला तर विंचूच्या शेपटीसारखा दिसतो. हा किल्ल्याचा अतिशय प्रसिद्ध भाग आहे. इथे गोड पाणी पिण्यासाठी म्हणजे पाण्याचे जलकुंड आणि तलाव आहे किल्ल्याच्या भोवती. त्यानंतर काळ्या दगडांनी ह्या किल्ल्याची बांधणी करण्यात आली आहे. अतिशय मजबूत आणि रणनीतिकदृष्ट्या तटस्थ हा किल्ला आहे. आणि या किल्ल्यावर जर तुम्ही गेले असाल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.